आणि डबल बॅटरी जर घेताय तर बाराशे रुपयामध्ये मिळून जाईल.
ओ, ह्या माणसाला कुठेतरी बघितलात का रे मंडळींनो?
मला मला शिव्याची खूप वाईट सवय आहे. अख्ख्या गावामध्ये मी शिव्या म्हणजे शिव्यांसाठी मी फेमस आहे.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन आमच्या एका व्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहोत रत्नागिरी शहरात. रत्नागिरी शहरात आल्यानंतर आमचा एक विषय असा झाला की आल्या आल्या इंस्टाग्राम स्क्रोल करताना आम्ही एक व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ होता की रत्नागिरीमध्ये रत्नागिरीमध्ये ड्रोन मिळतात बरे, तेही हजार रुपयापासून सुरू. म्हटलं वा, ह्यो विषय चकित करण्यासारखा आहे. तर ड्रोन घ्यायचा वादा आहे, ड्रोन घ्यायला आम्ही जातोय, तर बघूया ड्रोन कसे आहे. तर आता निघालेलो आहोत ड्रोन घ्यायला. चला, let's go for taking the drone. गावात तर पोचलेलो आहोत ड्रोनच्या ठिकाणी. हे आहे ते दुकान, सही आहे. हे आहे कार्निवल हॉटेल आणि इकडनं असं तुम्हाला समजेलच, हे आहे इथे. सो आपण घेत आहोत ड्रोन.
जो उलटा निघालाय, ठीक, आता आता सरळ निघालाय.
उलटा उलटा निघालाय, चालेल. ओके, तर ह्या ड्रोनची काय प्राइस आहे तसं?
हे ड्रोनची प्राइस सिंगल बॅटरी तुम्हाला हजार रुपयामध्ये मिळून जाईल आणि डबल बॅटरी जर घेताय तर बाराशे रुपयामध्ये मिळून जाईल.
ओके. ओ, ह्या माणसाला कुठेतरी बघितलात का रे मंडळींनो?
मला मला शिव्याची खूप वाईट सवय आहे. अख्ख्या गावामध्ये मी शिव्या म्हणजे शिव्यांसाठी मी फेमस आहे. का पासून सांगितलं पूजेची तयारी करायला, ठीक आहे, पूजेची तयारी केली. आता या महाराजांना पाठ पाहिजे. अरे याला काय मी माझ्या इधर कचरा डालने का ना, इधर तो लपटे लगा दूंगा. एक काम कर, हा तू सरळ जा, राईट मार आणि जा भेंड.
तो तो तूच काय रे तो वाटाण्याचा?
गोलदाना राजे उडू नको टना टना. ए भाई, आयटम बा, आयटम बा.
गाडी थांबव.
आईच्या गावात कसा इथे इथे कसं काय आलास तू? इथे इथे कसं काय आलास?
नशीब नशीब
आपण ह्या माणसाला एवढा युट्यूब वरती बघितलं, एवढा इन्स्टावरती बघितलं आणि हा माणूस इथे रत्नागिरीत आला, आपल्या आपल्या रत्नागिरीत आला बघा. आणि काय करतो तर ड्रोन विकतो. ड्रोन सोडून अजून काय काय अरे खूप काय तुझ्याकडे?
जबरदस्त, भरपूर प्रोडक्ट आहे आपल्याकडे.
अरे हे बघा काय काय भाई. पण हा घेतो आता ड्रोन, सही आहे.
हा एवढा कमी किमतीत एवढा भारी drone दिसतोय म्हणजे काहीतरी भारी आहे. चला
शिकायसाठी एकदम जबरदस्त drone आहे.
सही आहे. शिकायसाठी म्हणजे मला तर काहीच येत नाही, पण अंगातले किडे.
कॅलिब्रेट करायसाठी पहिला इकडून क्रॉस, हा क्रॉस, दोन्ही दोन्ही जॉयस्टिक क्रॉस करायचे.
ओके, आधी खाली करायचं. Okay okay
ठीक आहे. त्यानंतर कॅलिब्रेट होतो हा drone. त्यानंतर हा drone फ्लाय करायला रेडी आहे.
ओके, चलो drone आपला रेडी आहे फ्लाय करण्यासाठी.
ठीक आहे. दोन्ही दोन्ही घरातले जेवढे फॅन्स आहेत तेवढे बंद करायचे,
ऑब्व्हियसली, नाहीतर हे लागतील काय ला- हा ते तेच लागतील.
नाहीतर
माझे लागतं जो तो तो माझ्या गिनती करतो.
लागतील.
हा
ठीक आहे. एकदा तुम्ही एकदा बटन क्लिक केलं की तो फ्लाय करायला रेडी आहे.
तो सही है.
ठीक आहे. आणि दुसऱ्यांदा बटन बंद चालू केलं की डायरेक्ट इन्शुरन्स वगैरे काढला असेल तर करू शकतो.
हो, क्या बात है, क्या बात है भैया, सही वाटतो यार. मेन म्हणजे असं की हातचे झाले तरी तो drone तशाचा तसाच आहे. असं नाही की हजार रुपयाला घेतो काहीतरी फालतू. नाही भाई, कडक आहे.
आणि एका दिवसात माणूस शिकू शकतो, कारण मी स्वतः आज शिकलोय.
तो स्वतः शिकलाय, जो उडवतो drone, तो विकतो drone, तो स्वतः शिकलाय. सही आहे, सही आहे, सही आहे भाई. मला हा drone आवडलाय. बरं, याची काय प्राइस सांगितलंस तू?
याची सिंगल बॅटरी प्राइस हजार रुपये, ट्रिपल नाईन, एक रुपया सुद्धा परत देतो आपण.
ओके ओके सही आहे.
आणि डबल बॅटरी पाहिजे असेल तर बाराशे रुपये, म्हणजे अकराशे नव्याण्णव.
एक रुपया पण एक रुपयाचा फायदा. ओके, हा ओके, अकराशे नव्याण्णव, एक रुपयाचा फायदा आहे.
जबरदस्त.
ओके, सही आहे. drone अजून अजून कुठल्या कलरमध्ये आहे?
पॅक करू. अजून ब्लॅक कलर मध्ये पण मिळेल.
ओके, तर ब्लॅक कलर दाखव ना एकदा.
दाखव ब्लॅक कलर. ब्लॅक कलर दाखवतो.
नाही कसं, मी जिथे राहतो तिथे व्हाईट कलर उडवणं म्हणजे डोक्याला ताप आहे.
अच्छा, म्हणजे लाल होईल माती.
लाल होईल ऑब्व्हियसली.
ओके, लाल माती
आम्ही कोकणातली माणसं लाल मातीतली. हा, तर आपण हा drone उडवून बघितला, आता हा घेतोय ब्लॅक कलरचा.
दाखव. फोडलास?
भाई पण तू हे सही केलंस, म्हणजे आमचे आमच्यासारखे नवीन युट्यूबर्स लोकांना जर drone हवा असेल आणि तो पण असं स्वस्तात.
ऍक्च्युली मला शिकायचा होता, तर मी म्हटलं काहीतरी शिकायसाठी पण काहीतरी ग्रँड केलं पाहिजे ना, म्हणून डायरेक्ट दुकानात टाकलं.
बरोबर, सही आहे. ह्याच्यासारखं दुकान चालू आहे, समजलं का? ज्यांना हॉटेल टाकायचं त्यांनी आधी कोंबडी कापण्याचं दुकान टाका, बरोबर? असं काहीतरी <laughs> टॅलेंटेड माणूस
एक्झॅक्टली एक्झॅक्टली एक्झॅक्टली. म्हणजे चिकन खायचं असेल तर अख्ख्या गावच्या कोंबड्या मारा.
ऑब्व्हियसली, पण विकत घेऊन लोकांचे माराल तर बोचार पट्टे. <laughs> ह्याच्या भाषेत वेगळं आहे. <laughs> सही आहे, सही आहे. तर ह्याचे प्रोपेलर्स पण आहेत, आपल्या प्रोपेलर्स म्हणतो हे.
ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा प्रोपेलर्स पण मिळतात आणि गार्ड सुद्धा मिळतं.
सही आहे,
गार्ड तुमच्या ड्रोनला प्रोटेक्ट करतात. जसं बाकी गोष्टींसाठी प्रोटेक्शन वापरतात तसं गार्डसाठी, ड्रोनसाठी सुद्धा प्रोटेक्शन वापरतात.
बेस्ट. समजलं?
म्हणजे एक्स्ट्रा प्रोपेलर प्रोपेलर्स पण भेटत आहेत, त्याच्यासोबत त्याचे गार्ड्स पण मिळतोय.
गार्ड मिळतंय, एकदम सेफ्टी, फुल सेफ्टी.
फुल सेफ्टी आहे.
सेफ्टी ही घ्यावीच लागते आयुष्यात.
समजलं, सेफ्टी ही घ्यावीच लागते, खूप गरजेचं असतं सेफ्टी, आणि ते पण स्वस्तात भेटत असेल तर का नाही. आह. आणि
बाकी अजून काय विशेष चालू आहे कोकणात?
कोकणात भाई धमाल चालू आहे सध्या. ॲक्च्युली ह्या महिन्यात थंडी असते, पण थंडी गायब झाली आहे.
ओके, गायब आहे कोकणात थंडी.
तुझ्या येण्याने
हम जहाँ जाते हैं माहोल थोडा गरम हो जाता है.
हॉट माणूस, ठीक आहे. पण अं, सध्या थंडी असते, पण थंडी नाही आहे, पण अं, मजा येते सध्या. आता सध्या सगळे फिरायला येत आहेत बाहेर, बाहेरून सगळे इथे फिरायला येत आहेत. अं, इथे आला गणपतीपुळ्यात गेलास तू?
गणपतीपुळ्यात गेलोय.
बघ, गणपती गणपतीपुळ्यात जवळच राहतो मी.
नवरा माझा नवसाचं शूटिंग तिकडेच झालं होतं I guess.
हा, माझा ब्लॉग पण आहे, प्लीज please बघा ना.
Okay,
बघत यार हे लोक. मी आहे त्या फिल्ममध्ये, असं पाठीमागे थोडंसं हळूच ज्युनियर आर्टिस्ट म्हणून गेलेलो.
अच्छा,
आणि हां, आलास तर तिकडे तुला इकडे जयगड वगैरे फिरण्यासारखं ये तिकडे.
ओके.
जयगडवाल्यांनी सबस्क्राईब करा. आणि आणि काय, रत्नागिरी फिरलास बऱ्यापैकी?
ठीकठाक फिरलोय, मेन तर कामच आहे.
ठीकठाक. हा, ते तर मेन मेन धंदा करायचा त्याला आहे ना,
हा, मराठी माणसाने धंदे केले पाहिजेत.
धंदे केले पाहिजे. एक, दोन आणि तीन. आणि
ऑन करायचा, ऑन केल्यावरती तो आपला साथीदार शोधतो आणि कनेक्ट होतो.
ऑन करायचा. आता कनेक्ट होतो, कॅलिब्रेट करतोय आणि
नंतर मग कॅलिब्रेट करायचा. कॅलिब्रेट करायची प्रोसेस पण थोडीशी टाइम टेकिंग आहे.
ठीक आहे, कॅलिब्रेट झालेला आहे.
ओके, झालेला आहे. हम्म, आता
वर खाली एकदा दोनदा करायचं आणि कॅलिब्रेट होतो तो.
हा झालेला आहे आणि आता drone फ्लाय करायला रेडी आहे.
येस, रेडी आहे. आणि थ्री टू वन.
वन. हा, कुठेही क्रॅश होऊ शकतो तुमच्या रिस्कवर.
क्या बात आहे,
आजच आजच शिकलेला, आजच शिकलेला.
आजच शिकलेला आहे. आणि हा, हे हे भारी आहे, उलटं गेलं की बंद होतं.
हा, आणि सिलिंग थोडं जवळ ठेवल्यावरती सेफ पण राहतो.
हे एक सही ऑब्व्हियसली.
हे आम्ही करून घेतलंय.
सिलिंग, हां, म्हणजे वरती जाऊन आहे आकाशात.
आता आपले कस्टमर आले दुसरे, त्यांना पण थोडासा एंटरटेन करू.
या सावकाश.
बोला बोला, काय पाहिजे?
ड्रोनच बघायला.
अच्छा,
सही आहे, सही आहे भाई. रत्नागिरीचा मार्केट खातोयस तू. ॲक्च्युली रत्नागिरीला हे गरज होती,
ओके.
खूप गरज होती.
काय खूप गरज होती, अति गरज होती. आणि आमच्यासारखे बिन ज्यांना जे कमवत नाही त्यांना.
बिनकामाचे
हा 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 हे बघ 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 बघ.
बिनकामाचे लोक ब्लॉगर बनतात.
येस येस येस.
ते अरे सॉरी सॉरी, ऑफेंड.
अच्छा, तू पण ब्लॉगर आहेस का ताई?
हा, नवीन नवीन मार्केटमध्ये आलेले, ऑफेंड झाले.
अरे best best, welcome to our gang.
ठीक आहे, फॅन लाव ना, फॅन लाव ना, फॅन लाव.
हा तर जुना खिलाडी आहे. अं, हा फॅन कुठे आहे?
नाही रे,
नाही ते मागे मागे बटन असतं. मेन स्विच, मेन वरती वरती. हा,
मेन कामच विसरतो आपण नेहमी.
आज एक नवीन लर्निंग मिळाली असेल तुला की फॅनला पण बटन.
फॅनला पाठी मेन स्विच असतं ते ह्याच्याकडनं शिका. ओके, पाठीमागे काय असतं ते ह्याला बऱ्यापैकी कळतं. सध्या तरी म्हटलं तर ह्याच्याकडे एवढंच नाही तर एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. हे जे आपण बघतो ऑनलाईन, तर अशा प्रकारे drone.
ठीक आहे, ही तुझी एक बॅटरी,
ओके, एक बॅटरी ह्याच्यातच आहे.
एक बॅटरी, डबल बॅटरी, double battery, dual battery.
अच्छा, ही बघ इथे Done.
आणि हे झालं तुझं किट.
ओके, तर अशा प्रकारे आपला खूप भारी असा स्वस्तातला drone पॅक झाला आहे. जो फिर हेराफेरीचा स्कीम होती एक का डबल, त्याच्याशीच रिलेटेड स्वस्तात drone अशी याने स्कीम आणली आहे. तर या सगळ्यांनी drone तर घ्याच, पण बाकी सगळ्या गोष्टी बघून पण लालच येतेच. सो झालेलं आहे drone घेऊन. आणि तू काय सांगणार आहेस आमच्या रत्नागिरीच्या लोकांसाठी?
रत्नागिरीच्या लोकांसाठी काय मेसेज देऊ? कोकणची माणसं साधी भोळी, साधी भोळीच राहा आणि या आणि drone घ्या आणि तुम्ही येऊन प्रॅक्टिस करा.
येस,
रत्नागिरीचे drone शॉट्स दाखवा.
ऑब्विसली
अजून काय? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा याच्या चॅनलला. आणि माझा पण यूट्यूबवर कमबॅक झाला तुझ्या चॅनल.
ह्याला फॉलो करा. तर झालेलं आहे drone घेऊन. भाई ओमी ओमी ओमकार कदमने आपल्याला drone दिलेले आहे. त्याचं दुकान आहे हे बघा, हे इथे इथे या माणसाचं दुकान आहे. तर या मस्तपैकी भारी. मी बघतो जरा उडवून वगैरे. आज ना उद्या उडवायला भेटणार आहे मला, आज तर नाही जमणार ऑब्व्हियसली, कारण आता काळोख झालेला आहे. उद्या मस्तपैकी आरामात drone घेऊन तो उडवूया. बाकी कसा वाटला drone याचा रिव्ह्यू देऊया. ड्रोनचे तुम्हाला फुटेजेसही दाखवेन. भारी वाटत आहे. चलो.
आणि मग ड्रोनचा कनेक्शन तुटला आणि ड्रोन काय माहिती कुठे गेला, भेटला ना परत. बऱ्यापैकी मी उडवला, फक्त एवढं लक्षात आलं की ड्रोन जास्ती हाईटवरती नाही न्यायला पाहिजे. फार फार तर ना माझ्या अंदाजाप्रमाणे आपण एखादा एक बंगला असतो ना सिंगल मजल्याचा, त्याच्या हाईटवरतीच उडवा, त्याच्यावरती गेलं की सिग्नल तुटतो. हा तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये सांगा कसा वाटला आणि सबस्क्राईब. बाय.